नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चा ॲप डाउनलोड करा. चार दिवस मी परभणीला बी रघुनाथ महोत्सवासाठी होतो आणि तांत्रिक अडचणीमुळे तिथून इकडे Video पाठवणं शक्य झालं नाही, त्याच्यामुळे चार दिवस जो गॅप पडला त्याच्याबद्दल दिलगिरी. आत्ताचा जो विषय आम्ही घेत आहोत की हे वारंवार घडतं आहे की राहुल गांधी काहीतरी अतिशय नालायकपणे, बेजबाबदारपणे, मूर्खपणे विधानं करणार, काहीतरी बोलणार, माध्यमं त्यांची त्यांच्या पद्धतीनं भमभम करून घेणार, निष्पन्न काहीच होणार नाही. आत्ताही असं घडलेलं आहे की कर्नाटकामध्ये निवडणुकांमध्ये सहा हजार नावं कशी डिलीट झाली याच्या बाबतीमध्ये त्यांनीच भमभम केली, कुठलेही ठोस पुरावे दिले नाही. सांगोवांगी जसे असतात किंवा व्हॉट्सअपवरती कुठून कुठं फॉरवर्ड होतं किंवा आपण जसं आधीच्या काळी पारावर बसून चकाटा पेटणे म्हणतो तशा पद्धतीच्या ज्या काही गप्पा असतात त्या गप्पांना अधिकृतरित्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडायला लागले. सहा हजार नावं डिलीट झाली त्या संदर्भातली सगळी कारणं, सगळी कारण मीमांसा कुठली प्रत्येक ठिकाणची निवडणूक आयोगानं दिलेली आहे. तिथल्या बरं तुमचे जे ब्लॉक लेवल एजंट आहेत बी एल ए, सहा सहा महिने आधी त्यांच्यापाशी ही सगळी पूर्णच्या पूर्ण मतदान मतदारांची जी यादी असते ती उपलब्ध असते. एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही आता निवड ती निवडणूक झाल्याच्या नंतर दोन हजार तेवीस मधली ती निवडणूक आहे कर्नाटकातली, दोन वर्षाच्या नंतर तुम्हाला साक्षात्कार होतो की त्या ठिकाणी सहा हजार नावं डिलीट कशी झाली म्हणून. पण मला जो मुंडा मुद्दा मांडायचा आहे तो वेगळा आहे. दोन गोष्टी तो मांडताना आधीच एक गोष्ट स्पष्ट करतो की ज्यांना ज्यांना राहुल गांधींवरची टीका सहन होत नाही त्यांनी आमचे Video पाहू नयेत. जोपर्यंत राहुल गांधी Congress चे सर्वोच्च नेते आहेत, विरोधी पक्ष नेते पदावरती बसलेले आहेत, त्यांचा पक्ष इतके मोठे मागच्या वेळेस एकवीस कोटीच्या जवळपास एकवीस टक्के त्यांना मतं झाली मिळालेली आहेत, ते जबाबदार आहेत या सगळ्या संविधानिक प्रक्रियेला, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर टीका करणारच. तुम्हाला ऐकवत नसेल तर तुम्ही बघू नका, खाली आम्हाला कॉमेंट करून शहाणपणा शिकवायचा नाही की राहुल गांधीवरच टीका कशामुळे आणि बाकीच्यांवर कशावर नाही. कशावर टीका करावी हा आमचा प्रश्न आहे पूर्णपणे. ऐकवत नसेल, पाहवत नसेल, सहन होत नसेल तर बघू नका आमचं चॅनल. माझा आरोप असा आहे की राहुल गांधी यांना म्हणजे ह्यांच्या मानगुटीवरती ते वोट चोरीचं भूत असं बसलेलं आहे की त्यांना राजकीय सूत जमवू देत नाहीये. मी जबाबदारीनं आरोप करतो आहे. राहुल गांधींना त्यांनी बिहारमध्ये एवढी मोठी यात्रा करून बघितलं, पण त्यांना राष्ट्रीय जनता दलाशी जुळवून घेता आलेलं नाही, हा आता माझा आरोप आहे. निवडणुका तोंडावरती आहेत, ग काय अभी भी भैंस पानी में असं हिंदीमधला जो शब्द आहे तशा पद्धतीनं झालेलं आहे. तिथं काही कळायला मार्ग नाही आणि जी काही परिस्थिती ती काही व्यवस्थित नाही आहे. Congress चं जे सगळं तिथलं युनिट आहे हे पूर्णपणे राष्ट्रीय जनता दलाच्या विरोधातलं आहे.
जर राहुल गांधीची नॅशनल राष्ट्रीय पातळीवरती इमेज आहे, राहुल गांधी पंतप्रधानपदी आहेत हे तेजस्वी यादव बोलून गेल्याच्या नंतर उलट तेजस्वी यादव मुख्यमंत्रीपदी असतील असं मात्र चुकूनही राहुल गांधी बोललेले नाहीयेत. म्हणजे ही खंत राष्ट्रीय जनता दलाच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची आहे, प्रवक्त्यांची आहे बोलतानाची. आणि दुसरीकडून Congress वाल्यांचं म्हणणं आहे की राहुल गांधीची इतकी मोठी इमेज आहे, राहुल गांधीमुळे फायदा होतो, तेजस्वी यादव त्याचा फायदा घेऊन मुख्यमंत्री होतील किंवा राजकीय लाभ घेतील, त्याच्यापेक्षा आपल्याला ते नकोच, आपण स्वतंत्रपणे लढू. कन्हैया कुमार आणि पप्पू यादवावरती आम्ही यापूर्वी सुद्धा Video केलेले होते. त्यांना कशा पद्धतीने त्यांच्या गाडीवरून हाकलून देण्यात आलं, त्यांना कुठलंही स्थान द्यायला तयार नाही. जिथं जिथं तेजस्वी यादव राहुल गांधीच्या बरोबर आहेत त्या ठिकाणी कन्हैया कुमार आणि पप्पू यादव दिसत नाहीत. बाकीच्या पण पक्षांची राजकीय गोती गोची अशी होऊन बसलेली की ज्यांना Congress बरोबर जायचं आहे त्यांना राहुल गांधी तेजस्वी यादवला जो बरोबर घेत आहेत, तेजस्वी यादव लालू प्रसाद यादवांना घेऊन मिरवायला आलेत. लालू प्रसाद यादव, लालू हा गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झालेली आहे अधिकृतरित्या, सर्वोच्च न्यायालयाकडून पण ती शिक्षा कन्फर्म झालेली आहे. तो फक्त जामिनावर सुटलेला आरोपी एक, गुन्हेगार एक, तर त्याच्याबरोबर आपण फिरायचं कशाला, आपली प्रतिमा खराब खराब करून कशाला घ्यायची. तिसरा जो पेच समोर उभा राहिलेला, मायावतींनी सांगितलं आम्ही निवडणुका लढवणार, आम आदमी पक्षानं सांगितलं आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार, ए I am I एमनी सांगितलं आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार. म्हणजे हे तीन तीन पक्ष आणि चौथा जो पक्ष आहे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य, ते मतं किती मिळवतील, कोणाचे मतं खातील हा मुद्दा नंतरचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे आज ते कोणावरती हल्ला करायला लागलेत, ते राहुल गांधीवरती हल्ला करायला, सगळ्यात जास्त तेजस्वी यादववरती हल्ला करा. तेजस्वी यादव नववी पास सुद्धा कसा नाहीये असा हा नेता, ज्याला कुठलीच कशी जाण नाहीये, ज्याला कुठलीच प्रगल्भता नाहीये, तो केवळ लालूचा मुलगा म्हणून तिथं कसा बसलेला, या पद्धतीने प्रशांत किशोर वारंवार टीका करायला लागले. त्यांच्या टीकेचा रोख पक्का आहे. A I M I M मुस्लिम तुष्टीकरणाच्या नावाखाली म्हणून Congress ने मुसलमानांचा कसा वापर करून घेतला हे आवर्जून सांगायला लागले. मायावतींनी जे आता नवीनच चुमणं लावून धरलेलं आहे त्या सगळ्या निवडणुकांमध्ये, बिहारचा जो आधी विषय नव्हता, मायावती एकदम सुस्त पडलेल्या होत्या, मायावतीचा पक्ष कोणाच्या खिचगंटीत नव्हता. अचानक मायावतींनी दलित कार्ड खेळून पुन्हा एकदा त्याच्यामध्ये उडी घातल्याच्या नंतर सगळे हैराण होऊन बसले. आणि चौथा जो फॅक्टर होता तो आम आदमी पक्षाचा. केजरीवाल यांनी म्हणजे आता तर अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे, पंजाबमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पूर आलेला आहे, अतिशय वाईट परिस्थिती आहे. इतकं झाल्याच्या नंतर तिथं राहुल गांधी विरोधी पक्ष नेते किंवा त्या विधानसभेतला मुख्य विरोधी पक्ष Congress आहे पंजाबमधला, आणि तिथं ते फिरकलेले नाही. तिथं आम आदमी पक्षाचं प्रत्यक्ष लढाई ही जी आहे ती Congress ची आहे. त्या आम आदमी पक्षाला बिहारमध्ये राहुल गांधी आणि त्यांचं सगळं जी आघाडी आहे तिलाच विरोध करायचा आहे.
म्हणजे एन डी ए, भाजप, नितीश कुमार राहिले बाजूला. सगळ्यात पहिल्यांदा हे जे सगळे इंडिया आघाडीतले घटक पक्ष आहेत, राहुल गांधीच्या संदर्भातला हा आमचा जो आरोप आहे की ही सगळी राजकीय परिपक्वता दाखवून हे सगळा जोड जमाव करून आणायचा, किंबहुना तुम्ही विरोधात लढले तरी ठीक आहे, पण आत्ता लगेच बोलून कटुता निर्माण करायची ना आपले वोट, आपली मतं त्याच्यामध्ये घट करून घ्यायची, हे काय शहाणपण आहे? आता हे राहिलं बाजूला, प्रत्यक्ष बिहारमध्ये लक्ष देण्याची गरज आहे. तर हा बाबा उठतो वोट यात्रा, ते काय वोट अधिकार यात्रा झाली की मलेशियात जाऊन बसतो, त्याच्यावरूनही बोंब झाली आणि तिथून उतरून आला तर काय जाऊन कर्नाटकातलं एक उदाहरण काढतो. अरे त्याच्यापेक्षा बिहारवरती लक्ष कॉन्सन्ट्रेट करा ना. मला तुम्ही एक तरी अशी बैठक दाखवा राहुल गांधी हे नालायक नेतृत्व का आहे आम्ही म्हणतो त्याचं. एक नंबर की जेव्हा आत्ता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होती की सण सगळी इंडिया आघाडी ही एकत्र आहे, हे चित्र समोर जाण्यासाठी म्हणून त्यांना किती मतं पडले, त्यांचे दहा पंधरा मतं फुटलेत हे बाजूला ठेवा. ते जरी नसते फुटले, तीनशे पंधरा त्यांनी ट्विट केलेलं होतं ना जयराम रमेशनी, तीनशे पंधरा त्यांना मतं मिळालेत असं मी गृहीत धरतो. जी वाया गेलेली मतं आहेत ना ती पण वाया गेली नाही, तीनशे पंधरा पचास पंधरा त्यांना मिळाले, त्यांचे तीनशे बावन्नच्या तीनशे बावन्न चारशे बावन्न संपला विषय. पण तुम्ही जर एकत्र बैठक घेतली असती, राहुल गांधी ती बैठक तिथं प्रत्यक्ष लीड करतायत, समोर बसलेले आहेत विरोधी पक्ष नेते म्हणून सगळे इंडिया आघाडीचे खासदार बसलेले आहेत, हे चित्र त्यांच्या मतदारांच्या समोर का नाही गेलं जे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं? मोदी चौ सगळ्यात शेवटच्या रांगेमध्ये बसलेले, दोन दिवस ती बैठक अटेंड करतायत, वर्कशॉप घेतायत, त्यांना पडलेले तीनशे चारशे बावन्न मते बाजूला ठेवा. आत्ता बिहारमध्ये जो सगळा मोदींचा मतदार आहे हक्काचा आणि जो काठावरचा त्यांच्याकडे झुकू शकतो असा असा सगळा मतदार आपल्या एका कृतीने मोदींनी खेचून घेतला ना. आणि त्याच्या नेमकं उलट राहुल गांधींनी त्याच काळामध्ये त्यांचा हक्क, मी परत एक फरक करतो, त्यांना न मिळणारे मतं त्यांना मिळतील असं स्वप्नात मी नाही, मोदीला न मिळणारी मतं मोदीला चमत्कार घडेल आणि त्यांना मिळतील असं मी समजत नाही. एक साधी गोष्ट लक्षात घ्या की तुमचा म्हणून जो हक्काचा मतदार आहे, तुमचे म्हणून जे कार्यकर्ते आहेत, तुमचे म्हणून इंडिया आघाडीतले पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये तरी विश्वास निर्माण व्हायला पाहिजे ना. आत्ताची गोष्ट आहे, राहुल गांधींनी हे जे वोट चोरीचा ड्रामा परत एकदा लावून धरलेला आहे त्याला काहीच नाही, तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती, ते खरं खोटं पण आत्ताचा त्याचा काय संदर्भ आहे? आणि वारंवार असं आत्ताची गोष्ट आहे, Congress ने जेव्हा मोदींच्या आईवरचा एक काय आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी Video तयार केला, पाटणा उच्च न्यायालयाने थोबाडीत मारल्यावरती तो Video डिलीट करावा लागला, मागं घ्यावा लागला.
आता त्याच बाबतीमध्ये वोट चोरीवरती तुमच्यावरती अधिकृतरित्या कारवाई झाल्यावर तुम्ही काय कराल? जे काही खटले आता सुरू झालेले आहेत ते. मग हे जे किमान शहाणपण असायला पाहिजे ते पण शहाणपण राहुल गांधी दाखवायला तयार नाहीत, ही आश्चर्याची गोष्ट आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, पुन्हा ते आरोप पुन्हा तिचं भूल करीतो राहुल पीपीटी हे. असं तिला जर पक्के ते पुरावे त्वरित धावावे न्यायालयी. कागदपत्रांची भक्कम द्या जोड मुद्दा बिनतोड मांडा जरा. वोट चोरीचीही रेकॉर्ड घासली माध्यमे फसली त्यात सारी. खोट्या आरोपांची फुटत असे नौका गमावला मौका राजकीय. बिहारात आता चालू गडबड यांची बडबड भलतीच. भाजपचा खरा स्टार प्रचारक Congress मारक कांत म्हणे, Congress मारक कांत म्हणे. आम्ही वारंवार हे म्हणत आलेलो आहेत, गमतीनं म्हणतो, आता तुम्ही गांभीर्यानंच म्हणतो. राहुल गांधी हा भाजपचा स्टार प्रचारक आहे. राहुल गांधी हा भाजपचा तारक आणि Congress चा मारक आहे आणि हे प्रत्येक वेळी हा नेता स्वतःच्याच कृतीनं हे सिद्ध करतो. वोट चोरीच्या प्रकरणामध्ये तुम्ही प्रत्यक्षामध्ये विरोधी पक्षावर, तुम्ही विरोधी पक्षातले आहात म्हणून सत्ताधाऱ्यांचा गळा पकडला असं तरी मी समजू शकतो. तुम्ही निवडणूक आयोगाच्या मागे लागले. बरं, तिथलेही निवडणूक आयोग राहू द्या बाजूला, तिथलाही निवडणूक अधिकारी, तिथला तहसीलदार राहू द्या बाजूला, तुम्ही त्या चीफ इलेक्शन कमिशनलाच पकडून भरले ज्ञानेश कुमार यांना. म्हणजे हा किती नालायकपणा आहे की एका तालुक्याच्या म्हणजे एका विधानसभा मतदारसंघातलं तुम्ही काही एक प्रकरण काढताय, तिथला तहसीलदार, तुमचे स्वतःचे बी एल ए, तेव्हाचे बी एल ओ, तिथले ब्लॉक लेवल ऑफिसर, त्या राज्याचा निवडणूक आयुक्त, सगळं राहिलं बाजूला. आणि तुम्ही उठताना तोफ झाडता कोणावरती? चीफ इलेक्शन कमिशनवरती. म्हणजे हा जो हेतू आहे तो कसा चूक आहे, तो कसा निसंदर्भ आहे. आणि बिहारातल्या एस आय आरच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने न्यायालयानेही त्याच्या बाबतीमध्ये यांना फटकार लावलेली, सर्वसामान्य लोकातूनही ती प्रतिक्रिया उमटलेली नाही जी ह्यांना अपेक्षित होती. नेपाळसारखं बंड कसं होईल आणि अस्वस्थता कशी होईल ह्यांना हेच कळायला मार्ग नाही की आता नेपाळमध्ये काय चाललंय. भारताच्या बाजूला असलेल्या, भारताच्या बाजूची असलेली एक व्यक्ती तिथं पंतप्रधानपदी काळजीवाहू पंतप्रधान म्हणून बसती, ह्यांना कल्पनाच नाही. हे आपले त्याच मूर्खाच्या नंदनवनामध्ये राहत आहेत. त्यांनी तसं राहावं, त्यांच्या चाहत्यांना असा जर नेता हवा असेल चांगली गोष्ट आहे. त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना नेता मिळतो किंवा नेत्याच्या लायकीप्रमाणे त्याचे कार्यकर्ते असतात. याच्यापेक्षा आपण काय बोलावं? इथेच थांबूयात. धन्यवाद.